कोण आहे? प्रचार तर आहे ना का करा.
अहो, थोडी माहिती घेऊ, माहिती घेत जा जरा.
पोलीस आयुक्त आपल्याशी बोलले, पोलीस आयुक्त महोदय बोलले आपल्याशी फोनवर, त्यांनी आपल्याला काय सूचना दिल्या आता जाऊ देण्याच्या बाबत? सर सर पोलीस आयुक्त रेकॉर्डिंग नाही माझ्याकडे, रेकॉर्डिंग नाही, रेकॉर्डिंग नाही.
तुम्ही ऐकून घ्या तुमच्या मोबाईल मध्ये ऐकून घ्या.
काय बोलले सर?
परत फोन लावा साहेबांना, ते मला सांग.
सर, आपल्याला काय सूचना आहेत तेवढं सांगा.
त्यांनी सांगितलं, पाहू आम्ही.
सर, आपल्याला काय सूचना आहेत त्या सांगा. काय सूचना आहेत आपल्याला?
मला सूचना मीडियाला आतमध्ये जाऊ द्यायचे नाही बाबत आहे. साहेब खात्री करताय, मला कळवत आहे. दोन मिनिटं तुम्हाला होल्ड करावं लागणार फक्त.
बरं, पण साहेब,
तुम्हाला माहिती नाही का?
हा? मला माहित आहे, मला इन्स्ट्रक्शन आहे, शंभर मीटरच्या आत येऊ द्यायचं नाही म्हणून आपल्याला इन्स्ट्रक्शन आहे. नेमणूकचा प्रश्न नाही. हा, मीडियाला येऊ द्यायचं नाही म्हणून आपल्याला इन्स्ट्रक्शन.
साहेब, मात्र-
आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. हो, पाचच आहे ना ते, आपण काय नाही म्हणतो. शंभर मीटरच्या.
तर आपण बघतोय की या ठिकाणी गोंधळाची परिस्थिती जी आहे ती निर्माण झालेली आहे आहे आणि त्यामुळे गोंधळाची स्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. हेमंत गोडसे महायुतीचे स्वतः उमेदवार आहेत, मात्र त्यांना देखील या ठिकाणी पोलीस अधिकाऱ्यांनी अ, थांबवलेलं आहे. आणि आपण दृश्यांमध्ये बघतो आहे की अ, जे पोलीस कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत अ, तर त्यांनी अ, वरिष्ठांच्या सूचना
थांबवा यांना. कॅमेरावाले प्लीज थांबवा. हो, बोलवतोय मी, थांबा. बोला तुम्ही. मी थांबवतो. चला.
नाही ना.
मला हडबड झालं.
दत्ता थांबून दत्ता काय
अखेर आज दिवस आला मतदानाचा, नक्की काय भावना काय?
मला असं वाटतं का आपल्या देशाचे पंतप्रधान आ- आदरणीय मोदी साहेबांना पुन्हा एकदा
खाली बसू का मी? आपला मतदानाचा हक्क आपण बजावलेला आहे, काय प्रतिक्रिया आहे?
मला असं वाटतं का आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान करण्याकरता निश्चित सर्वच मतदार या ठिकाणी अतिशय उत्सुकपणे या ठिकाणी मतदान करतायत आणि आपल्याला निश्चित विश्वास आहे का या निवडणुकीमध्ये आपल्याला लाखोच्या मताधिक्याने या ठिकाणी अ, जनता निवडून येईल.
अ, आपण या ठिकाणी आला त्यावेळेस काही काळ थोडासा गोंधळ झाला, अ, पोलिसांनी देखील अडवलं, थांबा म्हणून.
हा कोण आहे?
आपा- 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 आपा जाऊ दे, आपा आपा आपा
हो, जाऊ दे.
जाऊ दे, जाऊ दे.
आपा जाऊ दे, आपा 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 मतदानाचा अ, मतदान पार पडतोय, किती विश्वास वाटतो विजयाचा तुम्हाला?
तुम्ही बोला.
शंभर टक्के विश्वास वाटतोय, कारण ज्या प्रकार या आपल्या देशाचे पंतप्रधान
या ना. जाऊ दे.
बोला बोला
हा
अ, विश्वास वाटतोय मत अ, विजयाचा?
शंभर टक्के आपल्याला विजयाचा विश्वास आहे. देशाला अ, अ, ही जी निवडणूक आहे ही देशाचं भवितव्य ठरवानी ठरवणारी आणि या नाशिकच्या विकासाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची होती आणि म्हणून देशाचं भवितव्य ठरवणारे आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांवरती संपूर्ण भारतीयांना या ठिकाणी विश्वास आहे. आपण नाशिककरांसाठी देखील अनेक दहा वर्षामध्ये अ, दा-, एक दांडगा संपर्क ठेवला, अनेक विकास कामं केली आणि म्हणून अ, जनता पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी संधी देईल असा आपल्याला विश्वास आहे.
काही काळ गोंधळ झाला, आपण या ठिकाणी आला, आपल्याला देखील अडवण्यात आलेलं होतं पोलीस अधिकाऱ्यांकडून. आपण तक्रार करणार आहात काय नेमकं?
निश्चित अशा सर्वच अधिकाऱ्यांना खऱ्या अर्थानं प्रशिक्षण देण्याची आवश्यकता आहे की निवडणुकीच्या अ, वेळेस कुठल्या काय काय नियमावली असतील आणि कोणाला आपण अडवायला पाहिजे अशा पद्धतीची माहिती नसल्या कारणानं मला असं वाटतं का त्या ठिकाणी थोडा गोंधळ झाला.
एक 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 महत्वाचं सगळ्यामध्ये की मुरलीधर मोहोळ असतील किंवा तिकडे अं, शेवाळे असतील, या सगळ्यांसाठी राज ठाकरेंनी सभा घेतल्या. यंदा नाशिकमध्ये पूर्ण अशी गोष्ट झाली.
नाही, मला असं वाटतं का या संदर्भामध्ये Maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी आपल्या सर्वच पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेऊन म्हणजे त्या सर्वच प-, पदाधिकारी नेत्यांना या ठिकाणी पाठवून सर्वच, अ, Maharashtra निर्माण सेनेच्या सर्वच पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना, अ, त्यांनी देखील अतिशय जोमाने या ठिकाणी काम केलं.
वेगळा विषय. Okay, thank you.
Okay okay.